मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहेत? तर आता सायंकाळचे वाजले सहा आणि मी दिवसभर काही ब्लॉग शूट नाही केला. आता मला ब्लॉग शूट थोडा शूट करावं म्हणलं, कारण ते खूप दिवस झाले ब्लॉग पण काढत नाही आहे आणि रील्स पण काढायला वेळ भेटत नाही आहे. तर तुम्हाला सर्वांना माहीत असेलच की मी गावात ना राहत आता. आम्ही गाव सोडला आहे, आता गावाच्या बाहेर राहतो आम्ही. म्हणजे आम्ही राहतो करण करणवाडी सोडून मारेगावला राहतो. ज्यांना रील बघितली असेल, व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहीत आहे, बाकीच्यांना माहीत आहे माहीत नाही. आणि हे पोरगी मॅग साकेत आहे का तुझा, आणि सारखी सारखी म्हणते विला झट्टी आहे का, विला झट्टी आहे का, नाही विला झट्टी नाही, विले आहे का म्हणते डायरेक्ट हे.
तुम्ही करा.
हा मग तू या, तू आता तुझं नाव सांगतो विलासला, थांब का. हे पोरगी मला एवढी त्रास देऊन राहिली ना, हा खूपच त्रास देत आहे. तर सर्वांनी हे बघा, माझं असं आमचं भाड्याचं घर आहे, तिथं आम्ही आता किरायानं राहत आहोत. आणि इकडे साईडनं असं आहे. चला तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते, नाही तर चला असं दाखवते. हे बघा इकडे आहे आणि इथे आम्ही राहतो. तू जाता की नाही, तू जाता की नाही? आ तर इथे राहतो आणि आमचं घर असं रस्त्यावर असं काही लांब नाही आहे, इथे रस्ता हायवे आहे, घनसा रोड आहे. आणि इकडे असे दुकानं वगैरे आहे. बघा गाय मागं बॅक साईडनं गाई चालल्या. तू जाते का नाही? हा हे येऊ नका त्रास देऊन राहिली, सारखे सारखे त्रास देऊन राहिली हे. असं हाय कर मग, हाय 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 हाय. हा इकडे एक दुकान आहे. बाय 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 बाय, जाय मग, <clears throat> bye bye. मस्त इकडे जसे असं संध्याकाळचं वातावरण मस्त आहे, एक नंबर वातावरण आहे इकडे. आणि हे बघा असं मस्त वातावरण आहे. <clears throat> तिकडे जवळ चक्की आहे आणि असा असं वातावरण आमच्या घरापाशी आहे. गावापेक्षा खूप चांगलं वातावरण आहे गावात तर होतं. आणि इकडे छोटीशी आहे माझी छोटीशी फ्रेंड आहे, तुम्हाला दाखवू का? हे बघा, थांबा एक मिनिट. माझी छोटीशी फ्रेंड आहे. हाय कर, हाय कर, हाय. हे आमचे घर शेजारी आहे, म्हणजे ह्या ह्या घर राहते. ही आज बोलली, आज बोलली दोन दिवस नुसती स्माईल करू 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 राहिली. आणि हे छोटी गँग आहे आमची सर्वांची. हाय करा तुम्ही ब्लॉग मध्ये, हाय करा, हाय. तुम्ही व्हिडिओ पाहता?
श्रद्धाली.
श्रद्धा पण आली तिकडून. हे ही ही बहुत त्रास देत आहे मला, दोन दिवस झाले.
हम्म तशीच करते ती, तशीच करते आम्हाला, तशीच करते, त्रास देत राहते.
हे आ कशी कशी करते, त्रास देते
आम्हाला पण देत होती पहिले.
आधी.
तू कोण्या क्लासला आहे?
थर्ड.
तू?
सेकंड.
तू?
सेकंड.
तू छोटू पिल्लू?
फर्स्ट. फर्स्ट.
फर्स्टला आहे. तर असं आहे आमचं वातावरण इकडलं बघा. आणि यांचं घर इकडे आहे, म्हणजे छोटीचं घर इकडे आहे आणि ही तिच्या स्लाब तुझं तुझं ना हे हिचं ही हिचं घर हेच आहे, म्हणजे मध्ये अशी भिंत आहे फक्त. तिकडनं त्याचं, इकडनं आमचं. आणि श्रद्धाचं घर तिकडं आहे. श्रद्धा एवढं डोकं खात आहे. तुला श्रद्धा मारतो मी एक दिवस. तू थांब, तू फक्त तू डोकं का फक्त.
हे बघा.
हे बघा, हे माझे फॉलोअर्स आहे ना.
हा.
आज आज ब्लॉग पाहा युट्यूबवर पायसान ना?
हा. हा.
हा, पाहायचा. मम्मी सांग आम्ही येऊ म्हणून. तू कुठला आहे रे?
मी क्लास.
हो, इथलाच. कुठला कुठला इथलं सांग. कुठला आहे तू? कोणा शाळेत शिकतो सांग.
मी स्कॉलर्स. मी स्कॉलर्स.
कॉलेजला?
मी पण स्कॉलर्स.
आणि कुठे आहे शाळा?
मी विद्यानिकेतन.
विद्यानिकेतन. बापरे. बघा कसं वाटलं, कसं वाटलं तुम्हाला?
छान.
छान वाटलं. हे बघा, थांब, काय सांगू, काय सांगू? ए हे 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 दे ना मला. हे एक हे करायला टिक टिक वालं वाजते का? वाजते का?
हो.
बघ, थांब थांब थांब. आणि आता एक ट्रेंड चालू आहे, मला काही येत नाही, पण ह्या हिच्याकडलं भेटलं तर उसनं घेतो मी आता. बघा, थांब थांब एक मिनिट. असं कर, असं माझ्या दुसरं कसं लावते, लाव थोडं लावून दे, मला लावता येत नाही. हां, आता एक असा व्हिडिओ, कोणता व्हिडिओ बनवते ना असा, असं काहीतरी करू करू पुचुक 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 पुचुक.
हे थांब दे मला.
हा असा व्हिडिओ आता तो आता तो मी व्हिडिओ बनवणार आहे थोड्या वेळानं, येतच बनवतोय याच्यासोबतच. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा आणि चला बाय. थोड्या वेळ थांबा, चाललो तर घरी. बाय बाय आता, बाय बाय. उद्या भेटू उद्या. Bye bye. चलो. तर आपण मग अशी ब्लॉग बंद केला होता, पण आता परत ब्लॉग चालू केला आणि माझे पूर्ण फ्रेंड आले, छोटे छोटे पूर्ण फॉलोअर्स आले.
आता चालली.
हे बघा. हे बघा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, सर्वच आले. हा, हा, आपण सेल्फी काढतो तिकडनं. उद्या इथं अंधार पडताय ना, मी खाली बसते. हे दिसत दिसत घे.
दिसत नाही तू.
Okay, thank you.
Welcome.
तर चालली पण बसत नाही.
मस्त पतंग वाला गेलता.
तुम्हीच तिकडेच आहे, तिकडेच कॅमेरा आहे, कॅमेरा तिकडेच आहे बघ. ओके.